नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना. मित्रांनो, वातावरणात बदल झाला की त्यामुळे लगेचच आपल्याला कफ, कोल्ड, इन्फेक्शन आणि सायनसची समस्या वाढू लागते. डोकं दुखणं, नाकातून सतत पाणी येणं आणि चेहऱ्यावर सूज येणं ही सायनसची साधारण लक्षणं आहेत. खूप कमी वेळा सायनसची समस्या गंभीर असते. बरेच जण अशा वेळी अँटीबायोटिक गोळ्या घेतात, पण गोळ्या औषधांपेक्षा घरगुती उपाय हे फायदेशीर ठरतात. जर तुम्हाला सायनसची समस्या आहे तर चला मग आज आपण या व्हिडिओतून पाहूयात यावर घरगुती उपचार काय आहेत, कोणकोणते घरगुती उपचार आहेत ज्यामुळे तुमची सायनसची समस्या थोडी कमी करण्यास मदत होईल. सायनोसायटिस म्हणजे सायनसमुळे सतत नाकातून पाणी येत असेल तर वाफ घेणं खूप फायदेशीर ठरू शकतं. एका भांड्यात गरम पाणी घेऊन टॉवेल घेऊन चेहरा झाका. पाण्याच्या वाफेमुळे नाक खुलेल आणि तुम्हाला आराम मिळेल. आणि जर जमलंच तर यात युकेलिप्टस ऑइल किंवा पेपरमिंट ऑइलचे तीन ते चार थेंब टाकून वाफ घेतल्यास तुम्हाला अजून आराम मिळेल. सायनसमध्ये बऱ्याचदा नाक बंद होते, ज्यामुळे डोकं जड होतं. अशा वेळी गरम पाण्यात टॉवेल भिजवून चेहरा झाका, यामुळे तुम्हाला आराम मिळेल. सायनसची समस्या असेल तर गरम गरम पेय म्हणजेच लिक्विड प्या. गरम गरम लिक्विड प्यायल्यानं बंद नाक खुलेल. पण लक्षात ठेवा, सायनसची समस्या असेल तर चुकूनही अल्कोहोलचं सेवन करू नका. या समस्येतून बाहेर पडण्यासाठी जास्तीत जास्त आराम करा. लवकरात लवकर बरे होण्यासाठी जास्तीत जास्त आराम करा, सतत बसत राहू नका आणि जास्त काम केल्यानं सायनसची समस्या आणखी वाढू शकते. त्यामुळे थोड्या थोड्या वेळानं उठत राहा आणि झोप पूर्ण करा. ज्यांना सायनस आहे त्यांनी अद्रक आणि हळदीचं सेवन केल्यानं त्यांना आराम मिळेल. अद्रकचा अँटीफ्लुमिंग गुण सायनसमुळे त्रस्त असलेल्यांना लाभदायक ठरू शकतं. अद्रक हे गरम पदार्थ आहे आणि यात अँटीऑक्सिडंट असतं. तसंच याचं सेवन केल्यानं थंडीत सर्दीपासून तुमचा बचाव होऊ शकतो आणि सायनसपासून त्रस्त असलेल्यांची बंद नाक खुलते. हळदी आणि अद्रकला दुधात टाकून याला गरमच प्या. अद्रकच्या रसात एक चमचा मध टाकून तुम्ही घेऊ शकता. दिवसातून दोन वेळा असं करा, सायनसमध्ये आराम नक्की मिळेल. तुम्हालाही सायनसचा त्रास होतोय आणि डोकंदुखी वाढलीये तर नियमितपणे लसणाच्या दोन ते तीन पाकळ्या थोडंसं भाजून ते खा, तुम्हाला आराम मिळेल. लसूण मूळतः गरम असतं, त्यामुळे त्याच्या सेवनानं कफमध्येही आराम मिळेल. मित्रांनो, प्रयत्न करा की सायनसची समस्या तुम्हाला जास्त होणार नाही. यासाठी तुम्ही रात्रीचं थंड अन्न खाऊ नका, कोल्ड्रिंक पिऊ नका, बाहेरचं अन्न किंवा जंक फूड शक्यतो टाळा आणि जास्त तेलापासून बनलेलं अन्न देखील खाऊ नका. रात्री थंड पाणी पिऊ नका आणि नियमितपणे रात्री झोपण्याआधी वाफ घेऊनच झोपा.
यामुळे सायनसच्या समस्येला बऱ्यापैकी सुधारण्यास मदत करते. त्यामुळे जर तुम्हाला सायनसची समस्या आहे तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि सायनसची समस्या वाढू नये यासाठी आम्ही तुम्हाला सांगितलेल्या घरगुती उपायांचा वापर करा. सध्या इतकंच, पण आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.